सर्वप्रथम सगळ्यांना जय श्रीराम. आज आहे गुरुपौर्णिमा. गुरुपौर्णिमेच्या पावन पवित्र दिवशी माझ्या सर्व यूट्यूब फॅमिलीला गुरुपौर्णिमेच्या खूप खूप शुभेच्छा. या पावन पवित्र दिवशी एक गोड रेसिपी बनवूया. तर अर्धा किलो खवा किसणीने किसून घेतला, त्यामध्ये फक्त चिमूटभर खाण्याचा सोडा आणि चार चमचे गहूपीठ घातलं. तर बऱ्याच जणांना मैदा नको असतो, तर गहू पिठाचेही गुलाबजामुन खूप छान होतात. तर खवा आणि हे पीठ छान असं एकजीव करून घ्यायचं, मळून घ्यायचं आहे. तर तुम्ही बघू शकता या पद्धतीने मी छान असं एकजीव असं करून घेत आहे. तर खवा हा किसणीने किसूनच घ्यायचा. तुम्हाला जर किसता येत नसेल तर आपण पुरण बनवतो त्या चाळणीने चाळून घेतला वाटीच्या साहाय्याने तरी चालेल. तर मी असा खवा एकजीव करून घेतला. तर व्हिडिओ खूप मोठा होतो म्हणून मी तुम्हाला पाकाचा व्हिडिओ नाही दाखवत आहे. तर अर्धा किलो खव्यासाठी पाऊण किलो साखर आणि अर्धा लिटर पाणी उकळून घेतलं. तर एक तारी किंवा दोन तारी पाक न बनवता फक्त हाताला चिकट लागेल असाच पाक बनवून घेतला. तर सर्व गुलाबजामुन आता वळून घेऊया. तर वळवताना सुरुवातीला थोडासा असा जास्त प्रेस द्यायचा आणि शेवटी अगदी असं हळुवारपणे असं गोल गोल फिरवायचं, म्हणजेच गुलाबजामुन छान असा मऊ एकसंध होतो. तर याच पद्धतीने सर्व गुलाबजामुन मी वळून घेत आहे. दुसरीकडे गॅसवर कढईमध्ये तेलही गरम करायला ठेवलेलं आहे. तर सर्व गुलाबजामुन मी असे वळून घेतलेले आहेत. तर गुलाबजामुन तळण्यासाठी तेल अगदी कडकडीत गरम नाही करायचं. गुलाबजामुन तळताना गॅसची फ्लेम ही लो टू मिडियमच्या मध्येच ठेवायची आणि मध्यम आचेवर गुलाबजामुन तळायचे. तेल जर जास्त कडकडीत गरम असेल तर गुलाबजामुन वरतून ब्राऊन रंगावर फ्राय होतात आणि मधनं कच्चे राहतात. म्हणून गुलाबजामुन तळताना गॅसची फ्लेम ही एकदम स्लो ठेवायची आणि गुलाबजामुन छान असे ब्राऊन रंगावर तळून घ्यायचे.
तर तुम्ही बघू शकता तेल अगदी मध्यम गरम झालेलं आहे. तर त्यामध्ये गुलाबजामुन सोडून छान असे ब्राऊन रंगावर फ्राय करून घेऊया. तर दोन बॅच मी तळून पाकामध्ये पण टाकलेले आहे. गुलाबजामुन तळले की लगेच पाकामध्ये घालायचे आणि पाक हा कडकडीत गरम नसायला पाहिजे, पाक हा अगदी हलकासा गरम असायला पाहिजे. तर तिसरी बॅच ही आता तळून होत आहे. तर माझ्या अशा साध्या आणि सोप्या रेसिपीज जर तुम्हाला आवडत असतील आणि माझ्या चॅनलला जर सबस्क्राईब केले नसेल तर एक छोटीशी रिक्वेस्ट आहे, प्लीज प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. तुमचा एक सपोर्ट हा लाख मोलाचा ठरेल. तर सर्व गुलाबजामुन छान असे ब्राऊन रंगावर फ्राय करून घेतले. तर तुम्ही बघू शकता किती छान असे गुलाबजामुन झालेले आहेत. तर तुम्ही हा व्हिडिओ कुठल्या शहरामधून बघत आहात तेही कमेंट करून सांगा. तर शेवटची बॅच ही तळून झाली, काढून घेऊया. तर अगदी अचूक प्रमाणासह बनवलेले गुलाबजामुन परफेक्ट होतात, चवीला तर खूप असे भन्नाट लागतात. तर पाकामध्ये एक ते दोन तास छान असे गुलाबजामुन मुरत ठेवायचे, नंतर ते सर्व करायचे. पण मी तर अगदी लगेचच तुम्हाला एक गुलाबजामुन तोडून दाखवत आहेत, कारण मला व्हिडिओ बनवायचा आहे. तर अगदी आतमधनंही छान असा पाक मुरलेला आहे, एकदम सॉफ्ट आणि मुलायम सुंदर असे गुलाबजामुन बनवून तयार झालेले आहेत. तर माझ्या अशा साध्या आणि सोप्या रेसिपीज जर तुम्हाला आवडत असतील तर माझ्या चॅनलला सपोर्ट करा. तर बघा किती सुंदर असं पाकामध्ये गुलाबजामुन आतपर्यंत.